मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असतं की जे कोकणात मिळतं? तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि इतकं ब्लेस्ड, इतकं फ्रेश, इतकं एकदम जबरदस्त वाटतंय ना इथे. सांगायचं झालं तर मला बऱ्याच लोकांनी असं विचारलं होतं की तू तुझ्या घरातल्या म्हणजे गावच्या घराची रिडेव्हलपमेंटचे व्हिडिओज पाठवलेस, आडं चढवण्याचा व्हिडिओ पाठवलास, आता घर कंप्लीट झालं आहे. 100% काम पूर्ण झालेलं नाही आहे, बरंच काम बाकी आहे अजून, पण ठीक आहे, चला आता व्हिडिओच्या माध्यमातून हे घर तुम्हाला दाखवण्या इतपत झालं आहे. तर या मित्रांनो, चला माझ्या घरी दाखवतो कसं झालंय ते घर आमचं. हे बघा, हा आमचा झराडाग आहे. हा झराडाग म्हणजे इथून येतो आम्ही आणि इथून असे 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 येऊन असं तिकडे पुढे जातो. एक असं ते दिसेल बघा तिकडे, ते आमचं घर आहे. आणि हे माझं दुसरं घर आहे गावातलं. मी आलो की इथेच असतो. या घरावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो भरपूर लोकांना आवडला. Beautiful house in Konkan. आणि आता आमच्या घराचा व्हिडिओ बनवतोय मी. आधी जसं मातीचं घर होतं ना तसं नाही राहिलंय, एक चिऱ्यांचंच बनवलंय. चांगली गोष्ट आहे. सिमेंट कॉन्क्रीटचा वापर केला या घरामध्ये. स्लॅबचं घर आहे. आणि हे बघा, one of the very beautiful house in Konkan. Authenticity जी आहे ती अगदी राखून ठेवली आहे या घरामध्ये. सगळ्या प्राचीन अशा गोष्टी सगळ्या जपून ठेवल्यात. हे आमचं मागच्या वाडीमध्ये जायचा रस्ता, नदीवरती जायचा रस्ता. आणि समोरच आहे घर, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आमचं घर आहे आणि कन्स्ट्रक्शन चालू आहे. ही रेती वगैरे ही अशीच आहे अजून, ते कामं बाकी आहेत अजून. हे बघा, हे आमचं अंगण आहे आणि ही जागा आहे ना पार्किंगसाठी आम्ही करणार आहोत, डेव्हलप करणार आहोत पार्किंगसाठी. इथे इथून हे बघा, इथून आहे ना तिकडे गेलो ना आपण त्या पडवीच्या साईडला, तर तिकडे सुद्धा ती जागा आहे पार्किंगसाठी. आणि मित्रांनो, welcome to my house after redevelopment. या मित्रांनो, हे बघा, हे आमचं घर आहे. 2600 स्क्वेअर फूटचं घर आहे हे. हे बघा, सर्वप्रथम तुम्हाला देवघरात नेतो. हे आमचं देवघर, हा देवारा आमचा प्राचीन असलेला देवारा. हे प्राचीन लाकूड आहे, त्यापासून हा बनवलेला देवारा आहे. आणि ही आमची पडवी, बाहेरची ओटी म्हणू शकतो आपण त्याला. हे गणपतीचं मखरचं सामान सगळं आणून ठेवलं. हा आमचा कॉमन हॉल आहे इथे. हा बघा केवढा मोठा आहे बघा, प्रशस्त, ऐस पैस. भरपूर साऱ्या गोष्टी यायच्यात याच्यामध्ये अजून, पण व्हिडिओ करण्या इतपत घर रेडी झालेलं आहे, सज्ज झालेलं आहे. केवढं मोठं आहे बघा. आमचं किचन आहे.
मस्त नीट नेटकं करून ठेवलंय, मस्त आवरावर.
हो, आम्ही असं आवरून जातो नेहमी, टाकून नाही जात.
हो नाही, तेच तेच तेच. ही काकी आहे माझी.
हाय.
<laughs> या काकी आल्या आहेत तुमच्याकडे. आणि नमस्कार. आणि बघा इथे बघा, हा सध्या आम्ही स्टोरेज म्हणून वापरला हा रूम. जे काय सामान आणलंय आम्ही, भरपूर सारं सामान आहे. थोडं मेसी असेल घर, पण तरी त्यातल्या त्यात आम्ही आवरून ठेवले आहे. बघा या खुर्च्या आहेत इथे आणि या लाईट्स आहेत गणपतीसाठी आणलेल्या डेकोरेटिव्ह लाईट्स आहेत. हे बघा, ह्या अशा अशा लाईट्स आहेत ह्या. इथून आहे ना खिडकी उघडली की असा व्ह्यू आहे. इथे सुद्धा काम करायचं आहे, कारण का हा जो बांध आहे ना तो आम्ही मागे घेणार आहोत करून इकडे सिट आउट एरिया बनवणार आहोत आम्ही.
प्रॉपर असं पक्कं बांधकाम.
इथे या, हे बघा इथे अजून 2 रूम आहेत. हे बघा इथे ही एक रूम आहे. प्रशस्त ऐसपैस असं, म्हणजे जागेचा पुरेपूर वापर करून घेतलाय. आणि हा व्ह्यू इथे आमचा बॅकयार्डचा व्ह्यू आहे. बाहेर आपण जाणारच आहोत. हा आमचा वाडा. इथे वाडा म्हणजे आमच्या इथे आम्ही वाडा म्हणतो, गुरं जिथे ठेवतात ना तर त्याला आम्ही वाडा म्हणतो. भरपूर ठिकाणी गोठा असं म्हटलं जातं, पण आम्ही वाडा म्हणतो. आणि हे बघा इथे हे वॉशरूम आहे. इथे अजून एक रूम आहे बघा, हा 3 रूम हॉल किचन. इथे वरती स्टोरेजला जागा दिलेली आहे. आणि इकडनं व्ह्यू बघा, बाहेर जायचंच आहे आपल्याला. आणि हा या पडवीतला व्ह्यू. हे बघा, हे आमचं वॉशरूम आहे. अजून एक 2 वॉशरूम दिलेत. हे सिंक इथेच आहे, बेसिंग. आणि एक वॉशरूम तिथे सुद्धा आहे. आणि इथे हा बॅकयार्डचा आमचा लॉबी एरिया आहे. इथून बघा, इथून वरती टेरेसला जायचं. इथे बघा कामं चालू आहेत. काल आहे ना हे सगळं लावण्याचं काम चाललेलं, हे सगळं फिक्स करायचं काम चाललेलं. ही रेलिंग आहे, वुडन रेलिंग ठेवली आम्ही इथे. आणि चला आपण टेरेसला जाऊन बघूया. किंवा हा एक आम्हाला चांगला असा एरिया मिळाला आहे, म्हणजे एक हा बघा, हा एक असा लॉबी म्हणू शकतो आपण, terrace lobby. Welcome to our terrace. मस्त पत्रे टाकले तिथे. Work is still under construction. याच्यावरती लाद्या येणार आहेत, इथे खालती लाद्या येणार आहेत. आणि टेरेसवरनं व्ह्यू बघा, हे बघा.
हे बघा चिरे घेऊन येतात, चिरे आणतात की काय? हा चिरा आणलाय बघा. हा बघा, ही बघा, ही पडवी बघा. हे सगळं टोटली कंप्लीट झाल्यावरती किती मस्त वाटेल. केवढी तरी मोठी टेरेस मिळाली आम्हाला. हे आमच्या ओटीकडची बाजू, हे अंगण आहे. आणि ते मॅटिंग टाकलं तिकडे, कारण का पाय घसरतो पावसाळ्यामध्ये, ओलं असेल तर पाय घसरतो ना, म्हणून आम्ही ते मॅटिंग केलंय. आणि इथे बघा, इथे कडेला अशी बसायला जागा ठेवली आहे आम्ही. इथे टाक्या सुद्धा आहेत. कामं पूर्ण व्हायची बाकी आहेत अजून. बॅकयार्डमध्ये जाऊन बघूया आपण. इथे अजून आम्हाला काम करायचं आहे इथे, म्हणजे इथे ना थोडं लेवलिंग करणार आहोत आणि इथे थोडी वृक्ष लागवड सुद्धा करणार आहोत. आणि बघा हा बॅक व्ह्यू आहे आमच्या घराचा. बघा इथे पाण्याची सोय ठेवलेली आहे, म्हणजे पाण्याची टाकी. आणि हा चिकू म्हणजे अगदी माझ्या लहानपणापासून, म्हणजे मी कितीतरी लहान होतो तेव्हापासूनचा चिकू आहे. म्हणजे त्याला फळधारणा एकदम बऱ्यापैकी होते. काय केलं की या घराच्या आजूबाजूला ना आम्ही कुठलीच झाडं ठेवली नाहीत अगदी जवळ अशी. त्याचं कारण काय होतं की माकडं, वानर, त्यांचा त्रास खूप असतो, कारण का ते झाडावरनं चढणार आणि तिकडून वरती घरात जाऊ शकतात, म्हणून त्याला ग्रिल लावायची आहे आम्हाला. तिकडे सगळी ग्रिल लावणार आहोत आम्ही. 1, हे 2, 3, 4, 5, 6, ह्याच्या मागे सुद्धा एक घर आहे आणि मोड्यावरचं घर 7. ह्या वाडीमध्ये फक्त 7 घर आहेत. या पडवीमध्ये ना इथे सुद्धा आम्ही पार्किंगची फॅसिलिटी केलेली आहे. हे बघा, म्हणजे इथून गाडी येऊ शकते, म्हणजे सगळं नीट नेटकं झालं ना की एकदम प्रॉपर दिसेल. हे बघा माकड बघा, हे बघा आलंय, गेलं वर. हे बघा, मग ही माकडं काय करतात माहिती आहे का, इथे समजा जर काय घराच्या जवळ झाडं असली ना की झाडांवरनं डायरेक्ट घरात उडी मारतात. हे कसले चिरे, कसले चिरे आणतोय आपण? हा जांबा, जांबा, चिऱ्याला जांबा म्हणतो ना आपण.
ते तुळस बांधायची.
अच्छा, तर वृंदावन म्हणतोय का आपण? हे बघा, आम्ही घराला नाव दिलंय चिरेकर निवास. आमचं आडनाव चव्हाण आहे, तरी पण आम्ही चिरेकर निवास असं दिले. भरपूर जणांनी मला विचारलं, एक शॉर्ट व्हिडिओ केलेला त्यावेळेला, तुम्ही चिरेकर का ठेवलं नाव? कारण का कसं माहिती आहे, आधीपासूनच आमच्या घराला चिरा म्हणून ओळखायचं, म्हणजे चिऱ्यावरती जा, चिऱ्यावरचे दादा, चिऱ्यावरचे भाऊ आजोबा.
हां, स्टार्टिंगला म्हणजे जेव्हा कसं माहिती आहे का, जेव्हा नवीन जेव्हा बांधलं 1932 साली जेव्हा हे घर बांधलं गेलेलं त्यावेळेला हे संपूर्ण चिऱ्याचं होतं आणि खूप मोठं होतं घर. आमचं जुनं घर होतं ना ते पण खूप मोठं होतं. पण ती रिडेव्हलपमेंट करण्याची गरज का पडली की इथे वानरांचा खूप त्रास झालेला, कौलं वगैरे गळायची सगळी, वानर माकड जे काय घरावरती उडी मारायची तर ते गळायची कौलं, सांदे वासे, वासे म्हणजे ते पिलर जे असतात घरातले मेन, ते सगळे मोडकळीस आलेले. कारण का ते ना 1932 साली घर बांधलेलं आणि ते शेवटी प्रत्येक गोष्टीची एक लाईफ असतेच, मग ते एकदमच मोडकळीस आलेलं. म्हणून विचार केला की चला एक ही जी वास्तू आहे जी आम्हाला वडिलोपार्जित मिळाली, आमच्या पूर्वजांनी जे बांधून ठेवले, जे आमच्यासाठी त्यांनी एवढं सगळं करून ठेवलं आहे, तर ती वास्तू आता सुधरवायची वेळ आलेली. म्हणून मग आता आम्ही इथे सिमेंट विटांचं बांधकाम केलेलं. कॉन्ट्रॅक्टरचं सारखं कौतुक का करू इच्छितो, कारण त्यांनी हे जे घर बांधलंय ना, अक्षरशः गावागावातनं लोक हे घर बघण्यासाठी येतात. एवढं मोठं प्रशस्त आणि भक्कम असं बांधकाम, म्हणजे क्वालिटीमध्ये कुठलीही तडजोड केलेली नाही आहे. तेव्हा ही एक बाजू आहे, इथे तुम्हाला रूम्स दाखवले, हॉल आणि 3 रूम दाखवले, किचन आहे, 2 टॉयलेट्स आहेत. सेम, अगदी सेम, सेम टू सेम इथे सुद्धा आहे. सध्या टाळं आहे इथे. इथे सुद्धा हॉल आहे, इथे सुद्धा 3 रूम्स आहेत, 2 टॉयलेट आहेत, एक किचन आहे. म्हणजे 100 तरी माणसं राहू शकते. कारण का असं झालंय, आम्ही गोंधळाच्या वेळेला ना जवळजवळ 100च्या वरती माणसं होतो जुन्या घरामध्ये आम्ही राहिलेलो. मित्रांनो, जेव्हा जेव्हा मी आलोय ना घरी, जेव्हा जेव्हा कामं चालू आहेत ना, त्या त्या वेळेला मला स्वप्नील दिसला आहे. म्हणजे खूप मेहनती कष्ट करू मुलगा आहे स्वप्नील. 2 वर्षात तुम्ही एवढी मोठी वास्तू, एकदम भक्कम अशी असलेली वास्तू उभारली, ते सुद्धा एकदम क्वालिटी वर्क दिलेत. आता हे काय स्टॉपर लावतोय काय?
हो, दरवाजा इकडे करून.
अजून काय बरीच कामं बाकी आहेत ना?
हो.
तर मित्रांनो, आपण हे जे घर बघतोय ना, हे एवढं जबरदस्त बांधलंय, त्याच्या मागे ना मोलाचा वाटा यांचा आहे. तर दादा, तुमच्या नावापासून सुरुवात करा.
माझं नाव परशुराम दत्ताराम धामणसकर, गाव मुर्तवडी सुतारवाडी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.
मग आता हे गेली 2 वर्ष आपली ही पुनर्बांधणीचं काम चालू आहे, तर तुमचे अनुभव काय आहेत या घराबद्दल?
ह्या घराबद्दल सांगायचं तर खूप अनुभव आहे. माझ्यासाठी सुद्धा एवढं मोठं घर हे पहिल्यांदाच आहे आणि त्याच्यात मोठा वाटा त्या मालकांचा सुद्धा आहे. त्यांनी मला प्लॅन आणून दिला, नंतर हे बनवताना त्यांनीसुद्धा मोठं सहकार्य केलं आणि हे 2 वर्षामध्ये ही अशी इमारत ही बनली.
मी बघितलं, म्हणजे जेव्हा घर बनवत होतो ना तेव्हा सुद्धा म्हणजे बाजूच्या गावातली लोकं वगैरे येऊन व्हिजिट द्यायची, आणि आता हे कंप्लीट झालंच आहे. भरपूर भरपूर लोकं येत असतील ना मग ते याच्यात, मग त्याबाबत तुम्हाला कसं वाटतंय?
हां, खूप समाधान मिळतं की सगळेजणच बोलतात खूप चांगलं झालं आहे. ह्याच्या आधी खूप घरं मी बनवली, पण एवढं मोठं घर हे मी पहिल्यांदा बनवलं आहे.
मला अक्षरशः गावातल्या लोकांनी फोन करून वगैरे सांगितलं की तुमचं घर एकदम जबरदस्त झालंय.
हो, ह्या घरामुळं तसा खूप फायदा झाला की एक दोन दोन सगळे लोकच कामामुळे कामं देत राहिली, कामं मिळत राहिली आणि कामं मिळतील अशी आशा पण आहे.
अच्छा, हां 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 हां. मग हे कॉन्ट्रॅक्ट घेता तुम्ही या व्यवसायामध्ये किती वर्ष झाली?
मला एक साधारणतः 10 वर्ष झाली या व्यवसायामध्ये.
अच्छा, डेव्हलपमेंट आणि हे सगळं.
हां, हो हो हो.
पण तुम्ही जे काय बनवलं ते खरंच खूप म्हणजे एकदम जबरदस्त, म्हणजे शब्दच नाही भेटत आहे.
दोन टक्के, 2 टक्के, 8 नंबर.
एवढीच उंच झाली. इकडं बाहेर एवढीच उंच.
बस एवढं. 15 नाही. वेवी स्टीलमध्ये आपण जे ह्याला
ज्यावेळेला असं बोलणं झालं की आपलं जुनं घर आता आपल्याला ते डेमॉलिश करून त्याच्या जागी नवीन घर बांधायचं आहे, खूप वाईट वाटलेलं त्यावेळेला. कारण का आम्ही आमचं जुनं घर जे होतं ते मिस करणार होतो आणि इतकी वर्ष जे आम्ही गावाला येऊन जे पाहत आलेलो ते घर आता आम्हाला ह्याच्या पुढे बघायला मिळणार नाही. खूप दुःख झालेलं. पण काय सांगू ना तुम्हाला, काळाची गरज होती ही. प्रत्येक गोष्टीला पेरिशेबल लाईफ असते, पेरिशेबिलिटी असते प्रत्येक गोष्टीची. म्हणजे खूप मेंटेन करायला लागत होतं ते आणि ते शक्य नव्हतं. कारण का कसं असतं की आम्ही जेव्हा मुंबईवरनं गावाला येतो त्याच वेळेला या घरामध्ये वावर असायचं, बाकी इतर वेळेला त्या घराला टाळच असायचं. तर कामामागोमाग कामं वाढत गेली त्या घरामध्ये. पण नंतर मग आम्ही हे जेव्हा घर बांधत होतो, जेव्हा ती जुनी वास्तू होती ती आम्ही डेमोलिश केली आणि त्यावेळेला नंतर मग ही जेव्हा वास्तू बनत होती, ज्या वेळेला बनत होती ना त्यावेळेलाच आम्हाला इतकं आनंद होत होता ना ते बघताना की एवढं मोठं घर, एवढं जबरदस्त घर. आणि फायनली हे घर कंप्लीट झालेलं आहे. आणि आता या घरामध्ये ना भरपूर प्रमाणात आमचे फॅमिली मेंबर्स येणार आहेत, आमचे घरातले येणार आहेत गणपतीच्या निमित्ताने. अगदी आठवड्याभरातच येतील सगळेजण. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे आमचं नवीन बनलेलं मी घर तुम्हाला दाखवलं आहे. तर ते घर कसं वाटलं, हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.